ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील वाहतुकीला शिस्त द्यावी आणि प्रवाशांना वेळेत रिक्षा उपलब्ध व्हाव्यात यासाठी उभारण्यात आलेल्या सॅटिस पुलाखालील रिक्षाचालकांची पुन्हा एकदा बेशिस्ती निर्माण झाली आहे. काही रिक्षाचालक बेशिस्त पद्धतीनं कुठेही रिक्षा उभ्या करून प्रवाशांना हेरतात. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार ठाणे वाहतूक पोलिसांच्या चौकीसमोर होतो. या रिक्षाचालकांकडून रिक्षा देखील रांगेबाहेर असल्याचं विचित्र पद्धतीनं उभ्या केल्या जातात. त्यामुळे या रिक्षाचालकांना केव्हा आवर बसेल असा प्रश्न प्रवाशांकडून विचारला जातोय. ठाणे रेल्वे स्थानक परिसरातून लाखो प्रवासी ये जा करतात. तेथील वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी ठाणे महापालिकेनं स्थानकाच्या पश्चिमेस सॅटिस पूल उभारलाय. यातील सॅटिस पुलावरून TMT बसगाड्यांची वाहतूक होते, तर सॅटिस पुलाखालील भागात मीटरच्या रिक्षांसाठी आणि प्रवाशांसाठी रांगांचं नियोजन करण्यात आलंय. TMTच्या बसगाड्यांची संख्या प्रवाशांच्या तुलनेत पुरेशी नसल्यानं अनेक जण मीटरच्या रिक्षानं प्रवास करण्यास प्राधान्य देतात. ठाणे वाहतूक पोलिसांनी येथील नियोजनासाठी एक पोलीस चौकी देखील उभारली आहे. या पोलीस चौकीमध्ये अधिकारी आणि इतर कर्मचारी तैनात असतात. असं असतानाही काही रिक्षाचालक रिक्षा रांगांचे नियम मोडून बेशिस्तपणे त्यांच्या रिक्षा कुठेही उभ्या करतात. त्यानंतर रिक्षाचालक हे स्थानकातून बाहेर पडणाऱ्या प्रवाशांना हेरून त्यांना कुठे जाणार याबाबत विचारतात, त्यांना त्रास देताना दिसतात. रिक्षाचालक प्रवाशांच्या वाटेत देखील उभे राहतात. हा सर्व प्रकार पोलीस चौकीसमोर घडत असतानाही पोलिसांकडून ठोस कारवाई होताना दिसत नाही.